I can draw several parallels batting side मधले ऑस्ट्रेलिया टीम मध्ये सुद्धा. तर त्यांना ओपनर कोणी माहित नाहीये, कारण स्टीव्ह स्मिथचा प्रयोग फेल झालाय ओपनिंग मध्ये आणि स्टीव्ह स्मिथचे ह्या जर डब्ल्यू टी सी सायकल मधले नंबर्स बघितलेस तर त्याचाही ऍव्हरेज तीस बत्तीस असाच काहीतरी आहे. म्हणजे तो ऍशेस मध्ये पण काही एवढा हिरो नाही बनला, पाकिस्तान विरुद्ध फेल झाला, वेस्ट इंडिज बरोबर सुद्धा तो ओपनिंगला येऊन होम मध्ये कंडिशन मध्ये रन बिलकुल नाही बनवू शकला. ती एक टेस्ट मॅच तो उभा राहिला पण ती टेस्ट मॅच हारले ते गॅबामध्ये. लघुशंका कम्प्लीट फेल्युअर आहे. नॅथन मॅक्सविनी त्याचं नाव आहे, पण त्याचं डिस्क्रिप्शन बॉलिंग ऑलराऊंडर असं आहे.
हं.
सो तो बॉलिंग ऑलराऊंडर वरनं बॅटिंग ओपनर हे जरा खूपच जास्त म्हणजे एम एस के प्रसादला ओपनिंगला पाठवण्यासारखाच प्रकार आहे तो.
हं.
सो त्यांचा उस्मान ख्वाजा उस्मान ख्वाजा सेटल्ड आहे ऍज अ ओपनर, त्याच्या पण टुवर्ड्स his last Legs हा त्याचं तर करिअर तसं आहे.
Decline.
मग ट्रॅव्हिस हेड सुद्धा ओपनिंग करू शकतो अशी काही मध्ये बातम्या आल्या होत्या, पण लघुशंका कम्प्लीट फेल्युअर आहे. त्याचाही ऍव्हरेज थर्टीजच्या पण खाली आहे I guess ह्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप सायकलमध्ये. आणि ऑस्ट्रेलियाचा ओव्हरऑल परफॉर्मन्स पण तू जर बघितलास तर Ashes almost हारले होते, वेस्ट इंडिज बरोबर पण ड्रॉ केली, पाकिस्तान बरोबर पण सेकंड इनिंग्स मुळे त्या दोन्ही मॅचेस जिंकले.
Batting.
सो ते काय त्यांचं तशी कंडिशन नाहीये. मग त्यानंतर ट्रॅव्हिस हेडचा ऍव्हरेज सुद्धा लो ट्वेंटीज मध्ये ह्या डब्ल्यू टी सी सायकलमध्ये. आता इंडियाला बघून त्याचा वेगळाच परफॉर्मन्स येतो, ह्यात काही दुमत नाहीये, पण I guess तो एक बॅक पॉइंट आहे. नंतर मेन अजून एक त्यांचा मेजर ड्रॉबॅक, जसं आपल्याकडेही बॉलिंग बॅटिंग ऑलराऊंडर नाहीये तसं त्यांच्याहीकडे कॅमरून ग्रीन हा एक खूप महत्वाचा ऑलराऊंडर मिसिंग आहे, कारण तो हंड्रेड पण मारण्याची क्षमता ठेवतो आणि तीन चार विकेट, म्हणजे आता डब्ल्यू टी सी फायनल्सची तू मॅच आठवलीस तर ग्रीननीच बरेचसे धमाके केले होते आणि तो एवढा हाईटमुळे त्याला बाउन्स बिउन्स मिळून एक्स्ट्रा बाउन्स मिळून विकेट घेण्याची त्याची क्षमता आहे. सो तो मिसिंग आहे. मिचेल मिचेल मार्श आहे त्यांच्याकडे, पण तो किती मॅचेस खेळू शकतो?
Is not as potent. हं.
हा नाही, आणि मेन म्हणजे फिटनेसच नाही ना टेस्ट मॅच खेळायला, म्हणजे he is equivalent to Hardik Pandya in terms of fitness. म्हणजे आणि त्यांच्या विकेट किपर्स मध्ये के अलेक्स कॅरी, जसा आपला पंत जबरदस्त फॉर्म मध्ये तसा त्यांचा अलेक्स कॅरी हा खूप जास्त फॉर्म मध्ये.
हं.
सो ते दोघांचं इक्विव्हॅलंट आहे. फक्त बॉलिंग मध्ये बघायला गेलास तर मग मात्र त्यांचं पारडं खूप जड होतं, पण ते लास्ट BGT पण होतं आणि आपले हायेस्ट टेस्ट मॅच दोन टेस्ट मॅच खेळणारे बॉलर्सनी त्यांच्या एवढ्या सगळ्या टेस्ट मॅच आणि एवढ्या सगळ्या विकेट्सना हरवलं होतं. सो त्याला एक काहीतरी चमत्कारच करावा लागेल आपल्या बॉलर्सना आणि बॅट्समनना, कारण त्यांची बॉलिंग हेवी आहे त्यामुळे त्यांचं पारडं जड आहे. बॅटिंग त्यांची आणि आपली दोघांची तोलमोलच आहे एकदम ओव्हरऑल.
परत पॅट Cummins आला, बॉलर बॅटर दोन्ही असल्यामुळे पण त्यांना तो एक खालती लोअर ऑर्डर बॅटिंगचा ऍडव्हान्टेज आहे. कारण आता आपण आपले लास्ट तीन तर म्हणजे आता let us assume की bumrah, सिराज आणि आकाशदीप will start, तर it's as good as ते तिघं तर काहीच बॅटिंग म्हणजे तशी करत
होय, त्यांचे ते ते मान्य बाबा की पॅट Cummins, मिचेल स्टार्क दोघेही रन्स काढू शकतात.
हो, म्हणजे त्यातल्या त्यात लायॉन पण उभा राहतो. म्हणजे हेझलवूड सोडल्यास एव्हरीबडी तसं capable of at least playing out of few balls किंवा असं काहीतरी त्यांच्यावर ती वेळ आली तर.